शेतकरी एकजुटीचा विजय असो. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ओला दुष्काळ
जाहीर झालाच पाहिजे.
ओला दुष्काळ
जाहीर झालाच पाहिजे.
100% पीक विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
शेतकरी पुत्रांनो नमस्कार. धाराशिव शेतकरी पुत्रांनो नमस्कार. धाराशिव शहरामध्ये 7 दिवसापासून उपोषण चालू होतं. तर आज आपल्याला ज्या मागणीप्रमाणे फुल नाही फुलाची पाकळी म्हणून शेतकऱ्यांच्या मागणीला थोडं यश मिळालेलं आहे. वाटप चालू केलेलं आहे. तरी अन्नधान्याचा चारा वाटप चालू केलं आहे. ज्या ज्या ठिकाणी आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी आपण प्रत्येक ठिकाणी तहसीलदारला किंवा तहसील ऑफिसला जाऊन भेटावं आणि तिथून आपण मागणी करावी योग्य ते प्रमाणे. जेवढ्या आपल्याला शेतकऱ्यांना मागणी आहे त्या पशुवैद्य जशी मागणी आहे त्याप्रमाणे मागणी करावी, एवढीच विनंती शेतकरी पुत्रांना.
सरकारी अधिकारी कोण आहे त्या? या तुम्ही पुढे जाऊन बोला.
घे. धाराशिव शहरामध्ये अमोल जाधव हे आपल्या उपोषणाला बसले होते. आज 7वा दिवस आहे. त्यांच्या उपोषणाला यश मिळालेलं आहे. बोला.
आज
म्हणून व्यक्त करा की
सातवा दिवस आहे. त्या उपोषणाला कुठेतरी यश आता चालू झालेलं आहे. तर आपलं पहिले यश आज असं आलं की आपल्याला बऱ्याच समाज संस्था असतील किंवा भैयासारखे बरेच लोकांनी जे या भागात नुकसान झाले त्या भागात लोकांसाठी मदतीसाठी त्यांना स्वयंपाकाच्या किट दिल्या, अन्नधान्याच्या किट दिल्या. परंतु मुख्य विषय असा होता की आपण माणसं जगवली, पण जनावरांचा सुद्धा एक मोठा प्रश्न होता आणि आपण ती एक मागणी लावून धरली होती. त्या मागणीला आपल्याला कुठेतरी एक यश आलेलं आहे. आता शासनाने 6 महिन्यापर्यंत चारा पुरवतो असं आपल्याला लिहून दिलंय आणि ह्या चारा पुरवण्याच्या काही नियमावली आहेत. त्या त्या नियमावली अशा आहेत की आपल्या गावचे सरपंच असतील किंवा तिथले जनावरांचे पशुवैद्यकीय अधिकारी असतील, यांनी मिळून एक कमिटी तयार झालेली आहे त्यांची. त्या कमिटी मार्फत गावकऱ्यांनी त्या कमिटीकडे आपला प्रस्ताव पाठवायचा आणि ती कमिटी पशुवैद्यकीय तालुका किंवा जिल्हा यांच्याकडे ते प्रस्ताव पाठवून आपल्या गावात चारा उपलब्ध करण्याची व्यवस्था केली आहे. मी सगळे कमिटी करतोय की ज्या शेतकऱ्यांना चाऱ्याची आवश्यकता आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या गावामध्ये आपला चारा उपलब्ध करून जनावरांचा. आणि माझी एक दुसरी विनंती आहे, बाबांना आपण लढायला खंबीर आहोत, आपण शेवटपर्यंत लढा देऊ. मी पण तुमच्यासारखे एक सर्वसामान्य शेतकरी आहे. फक्त मला एक वाटतंय की जीवन परत येणार नाही, आपण हरायचं नाही कधीच, आपण जगायचंय. आणि कुठल्याही शेतकऱ्याने आत्महत्या करू नये, कारण रोज बातम्या ऐकायला येते त्या आत्महत्या होते. तुमची एक आत्महत्या तिकडं ऐकायला भेटले तर माझं इथं धैर्य संपत आहे. त्याच्यामुळे मी विनंती करतो की माझा प्राण जीवा लावी सरकार संकट लढत, पण आत्महत्या काय करू नका. मी हात जोडून विनंती करतोय.
शेतकऱ्याच्या नशिबाला आयुष्यभर कष्ट आहे, काबाड कष्ट करायची तयारी आहे. आपण लढायचं, धीर कोणी सोडू नका. आपल्यासाठी लढायला तयार आहे. शेतकरी सगळा महाराष्ट्र करून घेऊ एवढी नका. आणि ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी एकजुटीनं असंच उपोषण. धन्यवाद.
शेतकरी एकजुटीचा.
सांगितलेलं आहे त्या कमिटीप्रमाणे प्रत्येक गावामध्ये ग्रामसेवक केलेले आहे. त्याच्यामध्ये सरपंच साहेब आहेत, पोलीस पाटील आहेत, ते ग्रामसेवक आहेत, त्या समिती तुमचे मागणे आहेत, चारा गेलेले वाहून गेलेले आहेत, खरंच गरज आहे त्या गावाची चारा नाही. अशा आम्ही प्रत्येक गावाला त्याच्या जनावरांच्या नोंदीप्रमाणे आम्ही चारा वाटप करत आहे आणि इथून आणि येतील त्याच्या पद्धतीने ते तिथून संस्थेतून घेऊन जायचं ना.
किंवा पंचायत आहे. तसा तो रोज अहवाल आम्हाला रोज कलेक्टर पाठवतो.
जय जवान. शेतकरी एकजुटीचा.